तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बेसनाचे लाडू करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. ह्या गौरी गणपतीसाठी हे बेसनाचे लाडू जरूर करून बघा, मस्त होतात, छान दिसतात. एक ओपन करून दाखवते, हे बघा जबरदस्त दिसतायत. तर हे बेसनाचे लाडू खूप साऱ्या टिप्स सहित कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आपण गौरी गणपती विशेष सगळे पदार्थ बघत आहोत, तर त्यातलाच आज एक पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे बेसनाचे लाडू. आणि हे बेसनाचे लाडू करण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत की लाडू कधीही तुमचे बसणार नाहीत किंवा खूप कोरडेफट होणार नाहीत. तर त्या सगळ्या टिप्स फॉलो करूनच हे लाडू केलेले आहेत. तर त्यासाठी आता लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी दोन मोठी वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. दोन चमचे रवा घेतलेला आहे, बारीक रवा. वेलची पूड लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला पिठी साखर लागणार आहे. तर सुरुवातीला इथे एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, तर त्यामध्ये हे बेसनाचं पीठ घालून घेऊयात. एक शक्यतो अशी जाड बुडाचीच कढई आपल्याला बेसनाचे लाडू करताना करायची घ्यायची आहे. आणि सुरुवातीला एक साधारण पाच मिनिटे तरी हे बेसनाचं पीठ आपल्याला कोरडंच सुरुवातीला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. साधारण इथे चार मिनिटे हे बेसनाचं पीठ मी मंद आचेवर भाजून घेत आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मंद आचेवरच आपल्याला बेसनाचं पीठ भाजायचं आहे, कारण तुम्ही गॅस वाढवाल तर हे पीठ खाली लागून करपू शकतं. म्हणून एक साधारण पाच मिनिटं सुकंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधला जो कच्चेपणा आहे ना तो निघून गेला पाहिजे. आता यामध्ये थोडं थोडं तूप घालत आपल्याला हे मंद आचेवरच पीठ छानपैकी भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी चार चार चमचे साजूक तूप घातलेलं आहे, मिक्स करून घेऊयात. आणि खूप तूप आपल्याला ह्यामध्ये घालायचं नाहीये, अंदाज घेत घेतच घालायचे, कारण तुम्ही एकदम खूप जास्ती तूप घालायला जाल तर तुमचे लाडू पसरू शकतात, म्हणून कमीच तूप घालायचे, खूप जास्ती तूप घालायचं नाहीये. तर आत्ता मी चार चमचे घातलेलं आहे. आता अजूनही हे पीठ सुकं सुकं दिसतंय, थोडंसं तूप अजून घालूयात.
अजून चार चमचे तूप मी घातलेलं आहे आणि हे सतत ढवळत ढवळतच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, कारण तुम्ही असं सोडून द्याल तर खाली पीठ लागून करपू शकतं. आता हे तूप घालून झालं की यामध्येच आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. आणि लाडू खूप छान खुसखुशीत आणि छान मस्त होतात म्हणून मी दोन चमचे रवा घातलेला आहे. हे सुद्धा मिक्स करून छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर हे बघा, इथे मी मला परफेक्ट दोन वाटीसाठी अर्धी वाटी तूप लागलेलं आहे. आता एवढंच तूप आपल्याला घालायचं आहे, याच्यापेक्षा जास्ती तूप घालू नका. हे बघा, आणि आता हे भाजत भाजत आपल्याला बघू शकाल तुम्ही इथे पीठ आपलं संपूर्णपणे कोरडं कोरडं झालेलं आहे आणि असं सुट्टं सुट्टं झालंय, पण ठीक आहे. हे आता ह्याच्यामधलं बेसन रवा हे तूप छानपैकी शोषून घेतात सुरुवातीला आणि नंतर तूप रिलीज करतात. त्याच्यामुळे एवढंच आपल्याला तूप घालायचं आहे आणि हे असं रवाळ टेक्स्चरच असलं पाहिजे, त्याच्यामुळे लाडू खूप छान खुसखुशीत होतात. आता हे मंद आचेवर अजून साधारण पाच ते दहा मिनिटे भाजून घेऊयात आणि ह्याचा तांबूस रंग येईपर्यंत आपण ह्याला छानपैकी भाजून घेऊयात. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगते की एक्झॅक्ट मला किती टाइम लागला आहे भाजण्यासाठी. हे बघा, आता पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि हे बघा बेसनाने आता तूप रिलीज करायला सुरुवात केलेली आहे. आता अजून आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यावं लागणार आहे. काय सुंदर सुवास पसरतोय घरभर या बेसनाच्या भाजण्याचा, आहा क्या बात आहे. आणि आता अजून साधारण पाच ते सात मिनिटं अजून आपल्याला हे तांबूस रंग होईपर्यंत छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर साधारण इथे मी अजून पाच ते सात मिनिटे हे बेसनाचं पीठ मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, आता संपूर्णपणे ह्याचा कलर बदललेला आहे, तांबूस रंग झालेला आहे. आणि ह्या मेजरमेंटसाठी एवढंच तूप अगदी परफेक्ट आहे, त्याच्यापेक्षा तूप जास्ती वाढवू नका किंवा कमी करू नका. आता हे छान आपलं भाजून झाले. मला एकूण पंधरा ते वीस मिनिटे जवळपास लागलेली आहेत हे पीठ भाजण्यासाठी. कुठेही आपल्याला आच मोठी करायची नाहीये, बारीक किंवा मंद आचेवरच आपल्याला पीस बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे लगेचच आपण दुसऱ्या एका डिशमध्ये काढून घेऊयात, कारण हे असंच जर तुम्ही ठेवाल तर अजून कढईची हीट आहे ती लागून अजून हे बेसन खाली लागून करपू शकतं. म्हणून असं अशा प्रकारे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि तांबूस रंगावरच आपलं बेसनाचं पीठ भाजायचं बरं का, कारण ना तुम्ही जर कमी गडद भाजलं तर कारण ह्याच्यामध्ये पिठी साखर परत ॲड होणार आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर अजून पिवळसर होऊ शकतो, दाट गडद राहणार नाही तपकिरी कलर. म्हणून आपल्याला तपकिरी किंवा ब्राऊन रंगावरतीच हे पीठ बेसन पीठ छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण थोडंसं कोमटसर करून घेऊयात आणि मग पुढची प्रोसेस करूयात. तर हे आपलं बेसनाचं पीठ छानपैकी कोमट झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार पिठी साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार घालायची आहे. साधारण पाऊण ते एक वाटी पिठी साखर पुरेशी होते एवढ्या मिश्र मिश्रणासाठी. मिक्स करून घ्यायचे, हातानेच मिक्स करायचे. असं कोमट पीठ असल्यामुळे पिठी साखर आपण जी घात घालतो ना ती छानपैकी एकजीव होते या पिठासोबत. थंड झाल एकदम थंडगार पीठ करून तुम्ही ही पिठी साखर नका मिक्स करू, मग ती एकजीव खूप छान होत नाही. म्हणून थोडंसं पीठ कोमटसर असलं की मगच पिठी साखर ॲड करून घ्यायची किंवा घालून घ्यायची आहे. हे बघा, सगळी पिठी साखर आपली छानपैकी पिठासोबत मिक्स झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, याचा लाडू जवळ आला की सहज वळला जातोय. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे, मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला कितपत गोड हवंय त्यानुसार साखर घालून घ्यायची आहे. मला साधारण पाऊण वाटीपेक्षा जास्ती आणि थोडी एक वाटीपेक्षा थोडी कमी साखर लागलेली आहे. आता वेलची पूड मिक्स करून झाली की लगेचच आपण आता ह्याचे लाडू बांधायला घेऊयात. तुम्हाला कितपत मोठे हवेत कितपत छोटे हवेत ना त्यानुसार लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, परफेक्ट लाडू वळला जातोय. हे बघा, ते छान दिसतोय. काहीच कष्ट पडत नाहीत लाडू लाडू वळण्यासाठी. जर तुमचं पीठ जर खूप कोरडं कोरडं असं झालं तर तुम्ही तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी काहीच हरकत नाही. याच्यावरती एक बेदाणा लावून घेऊयात. ते सुंदर झालेला आहे लाडू आपला, जबरदस्त. आहा, क्या बात आहे. अजून एक करून दाखवते. हे बघा, सहज अगदी सहज वळल्या जातोय लाडू, काहीच कष्ट पडत नाहीयेत.
बेदाणा लावून घेऊयात. ते दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी वरतून बेदाणा लावला आहे. नाही लावला तरी काहीच हरकत नाही, किंवा तुम्ही वरती काजूचा तुकडा जरी लावला तरी चालू शकतं. हे बघा, सुंदर झालेला आहे लाडू, क्या बात आहे, जबरदस्त. अशाच पद्धतीने आता सर्व लाडू मी वळून घेत आहे. तर अशा पद्धतीने सर्व लाडू मी इथे करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसतायत, छान कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. त्याच्यामुळे पीठ अतिशय छान भाजणं गरजेचं आहे, तांबूस रंगावर भाजणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्याचा एकसारखी एकसारखा छान कलर येतो आपल्या लाडूला. तर मी सांगितल्याप्रमाणे सगळ्या ट्रिक्स किंवा टिप्स सगळ्या फॉलो करा, कधीही तुमचे हे लाडू बिघडणार नाहीत. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त रहा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.